नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर. आज आपण बनवणार आहोत कडबू आणि यासाठी घेतलेली आहे एक ग्लास हरभऱ्याची डाळ आणि ती दोन तीन पाण्यातून आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत हळद, थोडंसं तेल आणि कुकरमधून तीन शिट्या काढून घेणार आहोत. इकडे घेतलेला आहे दोन बाउल कणिक गव्हाचं पीठ, यामध्ये मीठ आणि तेल घालून ते छान चपातीच्या पिठासारखं पण थोडंसं घट्ट आपण मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून आपण ते छान मळून घेऊयात. आणि इकडे आपण छान घट्टसर गोळा असा पिठाचा तयार झालेला आहे, तो दहा मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचा आहे. आणि तिकडे आपली डाळ पण शिजत आलेली आहे. तर एक ग्लास आपण डाळ घेतलेली आहे, त्या मानाप्रमाणे एक ग्लास गूळ घातलेला आहे. आणि आता ते पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गूळ घातल्यानंतर थोडंसं पातळ होतं. यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत वेलची पावडर आणि सुंठ पावडर आणि आपण घालणार आहोत थोडंसं आपलं ओलं खोबरं, याने खूप छान टेस्ट येते कडबूला. आता एक पाच मिनटं शिजवले की ते घट्ट होईल. आणि आता इकडे घट्ट झालेलं आहे पुरण, पाहू शकताय. आणि आता ते आपण थंड करून घेण्यासाठी एका प्लेटमध्ये पसरवून ठेवूयात. आणि हे मिक्सरला लावून फाईन पेस्ट बनवायची नाही आहे, तर चमच्यानीच आपण त्याला थोडं स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण कडबू करायला घेऊयात. तर याच्या पारी आता लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आपण नेहमीची पुरी लाटतो त्याप्रमाणे घ्या, फार पातळी करू नका किंवा फार जाडही लाटायचं नाही आहे. तर पुरीच्या आकाराच्या पारी आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता आपण इतकी आपल्याला बस्स होते. याप्रमाणे चार पाच पारी मी लाटून घेते आहे. तर तुम्ही पीठ लावू शकता, तर पीठ लावा किंवा तेल लावून लाटलं तरी चालेल. आणि आता आपलं पुरण जवळजवळ थंड होत आलंय. आता पारींमध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. तर पुरण एक एक चमचा मी घालत आहे, तर थोडं जास्त घातलं तरी चालेल. आणि यानंतर पारी उचलून ते हाताने दाबायचं आहे आणि बोटाने त्याला मडची करून घ्यायची आहे. याप्रमाणे छान असं डिझाईन आपलं तयार होतं, पाहू शकताय. तर अंगठ्याच्या साहाय्याने मी ते दाबत आहे आणि मडचत आहे. पहा किती छान मस्त अशा आपल्या कडबू तयार झालेल्या आहेत. तर सर्व कडबू मी करून घेतले तिथं. आणि आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल तापले का पाहिलं तर पीठ टाकल्यानंतर ते वर येते, त्यामुळे चला आपण आता कडबू तळून घेऊयात. तर चार ते पाच कडबू एक एक वेळेला आपण तळू शकतोय. आणि कडबूंचा आकारसुद्धा तुम्ही लहान किंवा मोठा करू शकताय, छोट्या केल्या तरी मस्त छान दिसतात त्या. तर लालसर होईपर्यंत आपण त्याला दोन्ही साईडनी मस्त तळायचे आहे. पाहू शकताय किती मस्त असा त्याचा रंग आलेला आहे. तर दोन्ही साईडनी ते भाजलं गेलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात.
पहा किती मस्त गुलाबी रंगावरती छान अशा सर्व कडबू आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इतर कडबूही मी आता तळून घेते आहे. तर तयार झालेत आपल्या कडबू आणि आता आपण त्या सर्व करून घेऊयात. तर इथं मी सर्व करत आहे आणि ह्या आपल्याला खायच्या आहेत साजूक आपल्या तुपासोबत, फार छान अशी टेस्ट लागते. तर सखीनो, तुम्हीही करून पहा, खाऊन पहा आणि आजची आपली ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.